तर केंद्र सरकारच्या नव्या शैक्षणिक आराखड्यातील तरतुदींचा आधार घेत राज्यातील महायुती सरकारने सतरा जून रोजी त्रिभाषा सूत्राचा शासन निर्णय हा जाहीर केला होता. त्यानुसार राज्यातील मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना हिंदी ही तिसरी भाषा म्हणून शिकवावी लागणार होती. मात्र त्या निर्णयाला राज्यभरातून तीव्र विरोध झाल्यानंतर सरकारनं अखेर तो निर्णय मागे घेतलाय. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर पत्रकार परिषद घेत रविवारी म्हणजेच एकोणतीस जूनला या संदर्भातील घोषणा केली. तर त्रिभाषा सूत्र हे कुठल्या वर्गापासून लागू करता येईल यासाठी राज्य सरकारच्या वतीने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली जाईल असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. दरम्यान त्रिभाषा सूत्राचा शासन निर्णय जाहीर झाल्यानंतरून राज्यामध्ये नेमकं काय घडलं आणि हा निर्णय कसा मागे घेतला गेला हेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर राज्य सरकारने सोळा एप्रिलला एक शासन निर्णय काढून पहिलीपासूनच्या विद्यार्थ्यांनी हिंदी भाषा शिकण्याची सक्ती केली होती. यानंतर मराठी अस्मितेचा मुद्दा उपस्थित करून राज्यातील विरोधी पक्षांनी सरकारवर टीकेची झोड उठवली आणि हा निर्णय तातडीने मागे घेण्याची विनंती केली. तर मग सर्व स्तरावरून टीकेचा सामना करावा लागल्यानंतरून राज्याचे शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी एक परिपत्रक काढून हा निर्णय रद्द केला असल्याचं जाहीर केलं. मात्र हे प्रकरण शांत झाल्यानंतरून राज्य सरकारने सतरा जून रोजी पुन्हा एक शासन निर्णय हा जाहीर केला. त्यानुसार राज्य मंडळाच्या मराठी व इंग्रजी शाळांमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंत हिंदी भाषा अनिवार्य करण्यात आली नव्हती. परंतु या निर्णयातील त्रिभाषा सूत्रानुसार मराठी व इंग्रजी भाषेव्यतिरिक्त तिसरी भाषा म्हणून हिंदीला पर्याय ही देण्यात आला होता. तर विद्यार्थ्यांना जर हिंदीऐवजी कुठलीही भारतीय तृतीय भाषा शिकायची इच्छा असल्यास परवानगी दिली जाईल, पण त्यासाठी हा विषय शिकणाऱ्या एका वर्गातील विद्यार्थ्यांची संख्या किमान वीस ही असायला हवी अशी अट घालून या शासन निर्णयात देण्यात आलेली. तर मग हिंदीवरून विरोधक सरकार विरोधात कसे एकवटवले हे पाहिलं तर सरकारने काढलेल्या या नवीन शासन निर्णयानंतर हिंदी सक्ती झाली अशी आवई पुन्हा उठवली गेली. सर्वात आधी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी या निर्णयाला आक्षेप घेतला. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी सुद्धा मराठी अस्मितेचा मुद्दा उपस्थित करीत सरकारच्या निर्णयावर टीका केली. याशिवाय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पार्टीच्या नेत्यांनी या निर्णयाला टीका केली. तर शालेय शिक्षणात पाचवी किंवा सहावीनंतर येणारा हिंदी भाषेचा विषय हा पहिलीपासूनच शिकवण्यासाठी सरकार इतकं आग्रही काय असा प्रश्न विरोधी पक्षातील नेत्यांनी उपस्थित केला. तर शासन निर्णयानुसार हिंदी भाषा शिकणे अनिवार्य नसले तरी सरकारचा हा निर्णय हिंदीला गुप्तपणे प्रोत्साहन देणार असल्याचं अनेक शिक्षक तज्ज्ञांनी हे म्हटलेलं. दरम्यान मराठी अस्मितेचा मुद्दा जोरकसपणे मांडणाऱ्या मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी सरकारच्या निर्णयाला विरोध केला. तसेच त्यांनी राज्यातील शाळा प्रमुखांना पत्र लिहून सरकारच्या आदेशाचं पालन करू नये असा सल्ला दिला. फक्त महाराष्ट्रात हिंदी का लादली जाते, बिहार किंवा देशाच्या इतर भागांमध्ये मराठी तिसरी भाषा शिकवणार का असा प्रश्नसुद्धा राज यांनी उपस्थित केला.
कथित हिंदी सक्तीला विरोध करण्यासाठी त्यांनी सात जुलै रोजी मुंबईत मोर्चा काढण्याची घोषणासुद्धा केली होती. तर याशिवाय दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी सुद्धा हिंदीच्या मुद्द्याला विरोध करीत सरकार विरोधात आक्रमक भूमिका ही घेतली होती. या संदर्भात पत्रकार परिषद घेऊन त्यांनी थेट मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन करण्याची घोषणा केली. तर भाजपाकडून भाषिक आणीबाणी लादली जात असल्याचा आरोपसुद्धा त्यांनी केला. आमचा विरोध हिंदी भाषेला नाही तर हिंदी सक्तीला आहे असं त्यांनी स्पष्ट करत कोणत्याही परिस्थितीत राज्यात हिंदी सक्ती खपवून घेणार नाही असा इशारा सरकारला दिला. दरम्यान हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून ठाकरे बंधू एकवटवले आणि दोघांनी सुद्धा मुंबईत पाच जुलै रोजी संयुक्त मोर्चा काढण्याची घोषणा केलेली. ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी त्या संदर्भात माहिती दिली होती. तर या मोर्चात कोणत्याही पक्षाचा झेंडा राहणार नाही, तसंच कोणीही मोर्चाचं नेतृत्व करणार नाही असं दोन्ही पक्षातील नेत्यांनी स्पष्ट केलं. तर राज्यातील सर्व मराठी भाषिकांनी आपापसातील मतभेद विसरून या मोर्चात सहभागी व्हावं असं आवाहन सुद्धा त्यांच्याकडून करण्यात आलेलं. दरम्यान शरद पवार व काँग्रेस पक्षांनी सुद्धा याला विरोध केला होता. खरं तर राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सुद्धा राज्य सरकारच्या हिंदीच्या निर्णयाला विरोध केलेला. पहिलीपासून ते चौथीपर्यंतचा विद्यार्थ्यांवर हिंदी भाषा लादण्याचा निर्णय योग्य नाही, पण पाचवीनंतर आपण हिंदी भाषा अनिवार्य करू शकतो. भारतात पन्नास टक्के नागरिक हिंदीत बोलतात, त्यामुळे हिंदीला दुर्लक्षित करून चालणार नाही असं शरद पवार यांनी स्पष्ट केलं. तर महाराष्ट्रातील काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या सरकारच्या निर्णयाला विरोध केला. हिंदी सक्तीचा निर्णय सरकारला मागे घेण्यास भाग पाडा असं आवाहन त्यांनी मराठी साहित्यिकांना हे केलेलं. तर मग राज्यातील मराठी व हिंदी या दोन मुद्द्यावरून महायुती सरकारची कोंडी झाल्याचं यामुळे पाहायला मिळालं. अखेर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मग रविवारी पत्रकार परिषद घेत त्रिभाषा सूत्राचा शासन निर्णय रद्द केल्याची घोषणा केली. तर पत्रकार परिषदेला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते. तर त्रिभाषा सूत्र कुठल्या वर्गापासून लागू करावं यासाठी राज्य सरकारच्या वतीने डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वाखाली समिती स्थापन केली जाणार असल्याची माहिती फडणवीसांनी दिली. तर आमच्यासाठी मराठी महत्त्वाची, आमची नीती मराठी केंद्रित असून यात राजकारण करायचं नाही असंही ते म्हणाले. दरम्यान राज्य सरकारने त्रिभाषा धोरण मागे घेतल्यानंतरून यावर राजकीय वर्तुळातून विविध प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली. शिवसेना ठाकरे पक्षाचे नेते संजय राऊत यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर एक्सवर पोस्ट करत हा मराठी एकजुटीचा विजय असल्याचं म्हटलं. तर हिंदी सक्तीचा सरकारी आदेश रद्द हा मराठी एकजुटीचा विजय, ठाकरे एकत्र येण्याचा धसका, पाच जुलैला एकत्रित मोर्चा आता निघणार नाही, पण ठाकरे हाच ब्रँड अशी पोस्ट राऊतांनी केली. दरम्यान सरकारच्या निर्णयावर ठाकरे बंधू काय म्हणाले हे पाहिलं तर राज ठाकरे व उद्धव ठाकरे यांनी राज्य सरकारच्या या निर्णयावर प्रतिक्रिया दिली. मराठी माणसाच्या शक्तीसमोर सरकारची सक्ती हरली असे नमूद करताना मराठी माणूस एकत्र येऊ नये म्हणूनच महायुती सरकारने हिंदी सक्तीचे शासन निर्णय रद्द केले असा घणाघात ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी केला. तर शासनादेश रद्द केले असले तरी पाच जुलैला मोर्चा निघणारच, फक्त आता तो विजयी मोर्चा असेल असं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं.
तर सरकारने या संबंधातील दोन्ही जी आर रद्द केले. याला उशीर आलेलं शहाणपण हे म्हणता येणार नाही, कारण ही सक्ती फक्त आणि फक्त मराठी जनतेच्या रेट्यामुळे मागे घेतली गेली, अशी प्रतिक्रिया राज ठाकरे यांनी दिली. तर मग आता या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा.